तर आत्ताच ह्याला दवाखान्यात घेऊन जाऊन आलोय, कारण लय किरकिर करतोय, ताप होती ना. तर ए कार्तिक, काय झालं काय झालं काय झालं, काय दुखत होतं ते काय कळतच नाही बाबा लहान लेकराचं. तर हे आता सगळे डॉक्टरांनी औषधं वगैरे दिले, तर हे तापीचं औषध दिले, ह्याच्यात मिक्स करून ठेवले सगळं. आणि हे डायपर वगैरे घेऊन आले काल, कारण नव्हतंच त्याला सगळं, ते काय घालता बी ना आणि काहीच नाही. तर ते आईच्या गळ्यातच आहे. कार्तिक ए बाळा, काय आहे काय आहे काय आहे, कारण तापीमुळे ना लय किरकिर करतोय. वा काय आहे, काय झालं काय झालं काय झालं काय झालं बाबा. चला आता औषधं पाजून घेऊ, कारण त्याचे पोट दुखत असेल काय दुखत असेल, डॉक्टर म्हणले इकडचं तिकडचं सगळं, त्याच्यामुळे त्याचा बिघाड झाला असेल. तर त्याला ही सगळे औषधं द्या. काही 2 टाईम आहेत, काही 3 टाईम आहेत. आत्ताच घेऊन गेले होते पावसाच्या आधी, त्याला म्हटलं नेऊन आणावं.
नाराज केले त्याने माणसं.
काय झालं बाबा? हो काय झालं काय झालं तुला, काय करतय, रडू येते, काय दुखतंय तुझं,
वाचा.
काय दुखतंय तुझं, हा काय होतंय तुला, काय झालं? नाही म्हणा माझं काय दुखत, कर कर, नाही नाही म्हण, नाही नाही म्हण, नाही नाही म्हण, नाही नाही म्हण, नाही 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 नाही.
असं कर ना.
शान बाळे, आई हलवते ना मुंडका.
नाही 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 दुखत.
काय दुखतंय ते एकसारखं बघते बघ माझ्याकडे.
पप्पाला म्हणा दारू.
काय झालं? हो काय दुखतंय? हे बघ कोण आले तुझ्याकडे, हे बघ कोण आले, कोण आले, म्याव म्याव आले. काय बघते वेड कुठलं? औषध प्यायचे, अजिबात रडायचं नाही. आ औषध पिणार ना तू? काय झालं, नको प्यायचे? हा बोलणार नाही तू माझ्याशी? कप झालाय खोकला. चल औषध पाजवते. हं? नमस्कार. तर हे विलास आहे आणि याची आंघोळ झाली आहे आणि खूप उशिरा आंघोळ करतो. हा काय आगाऊ मुलगा आहे हा, उशिरा आंघोळ करतो. किती वाजता आंघोळ केलं माहिती काय नाही? 10:30 11 वाजता आंघोळ केली आहे. सांगायला लवकर आंघोळ करायला पाहिजे म्हणून. काय हा गोड आहे, स्माईल गोड आहे, हिरो आहे तू हिरो. काय चाललंय मग, बरं आहे का तू?
हा.
जायचं का शाळेत?
हो.
आता बघू ह्याला शाळेत पण बघणार आहे मी. आता राहतील का नाही राहतील माहिती नाही बघा, माणसाचं मन खूप चंचल असतं, पण मी माझ्याकडून जितका होईल होता होईल तितका प्रयत्न करणार आहे आणि शाळेत वगैरे ह्याला घालणार आहे. माझ्या रोहित रोहनसारखं याला पण छानसं शिकवेल आणि वळण लावेल. हा पांडुरंगाचा भक्त आहे आणि खरंच गोड मुलगा आहे आणि खूप शहाणा, खूप हुशार आहे, हा ना?
हो. तर आता आपण बाकीच्या लोकांना भेटूया, आजी लोकांना. बाळ झोपले, डोकं वगैरे विचार, तेल लाव. काय चाललंय? हे का हे दोघे आले तर कशाला? भाजी नीट करायला. हां हां, हे भाजीपाला आहे आणि ही भाजी वांगे वगैरे. आणि ताई इकडे या. हे नीट करा, व्यवस्थित करा. हात धुवायचे का तुम्हाला? तर ही भाजीपाला आहे अंड्याला आणि तो हे करायचं, नीट करायचं. तर आपल्याला असं देतात आणून, मदत करतात सगळे, तर तसंच मदत केलेली आहे आपल्याला ही भाजीपाल्याची. तांदूळ आहेत आणि आपल्या कुंभार मॅडम तिकडे आहेत. काय चाललंय कुंभार?
अहो चाळी वाज घालते मी.
आ पाऊस पाऊस कमी झाला का?
वरती चाळी नको घालू बाहेर. कुठं पाऊस आले आता?
नाही ना, सकाळी पाऊस आला होता.
तिकडे घालतो आज तिथं तुम्ही.
नीट टाक, त्याच्यावरती टाक नीट. तर सकाळी पाऊस आला होता आणि आत्ता काय एवढा पाऊस नाहीये, आता जरा ऊन पडले सगळं व्यवस्थित. वरती पण जाणार आहे मी, काय चाललंय बघूया छकुलीचं वगैरे. आई बोलून राहिली, काय चाललंय? हा हे बघा चेहरे.
मी सकाळपासून जप जप जप.
काय करते सकाळपासून? जप करते. काय म्हणते?
हा, रामकृष्ण हरी.
काय म्हण? रामकृष्ण हरी.
हो.
हो छान. छकुली जप करते बघा तुमची रामकृष्ण हरीचा.
सकाळपासून रामकृष्ण हरी.
रामकृष्ण एका हाताने करायचं असतं, तसं नसतं करायचं. कश हा का
नाही, असं कर, असं राम.
एक एक हळूहळू मनी वडायचा असतो.
हे बघ असं.
आपल्या आल्या. काय चाललंय मग भामा मावशी?
ती काय जप करायला माळ बघ.
हा आता जप कर. हा राकेश भाऊ बी घेतलं वाटतं.
मैं स्वामी टाकल तुझ्या.
हा करा तुम्ही.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हा मंगल मावशी काय करतेय?
काय नाही, एवढीच फरशी फरशी.
हा कुणी सांगितलंय तुला?
मीच माझ्या मनाने, माझ्या मनाने.
हा हिला काम पाहिजे. कुंभार आणि मंगल मावशी. मी माझ्या मनाने फरशी पुसते. ओलं करू नको काही सेल.
नाही नाही नाही.
हा तिला काम पाहिजे. फरशी सगळ्या घरातल्या फरशा पुसल, इकडे तिकडे पुसापुशी करल, हे झटकून हंतरल. कुंभार मॅडम खाली, हे मॅडम वरी. कारण काही लोकांचं असं असतं ना, ते म्हणजे त्यांचं ते स्वभावातच असतं की आपण काम केलं पाहिजे. नको जरी म्हटलं तरी हे करणार म्हणजे करणार आणि साफसफाई करणार, नीटनीटकं ठेवणार. आणि काही लोकांचं असं असतं ना की काही करायचं नाही, आपल्याला काही घेणं देणं नाही, काम नाही, धंदा नाही, करणारच नाही. आणि ह्यांना ना थांबवावं लागतं काम करू नका म्हणून. आहे का नाही? तुम्ही जप करत राहा, आमची मंगलमावशी घरं पुसते. आहे का नाही?
हो.
हा
यांना सगळ्यांना सांगा रामकृष्ण जपन कर. मी सांगते, कोण करत नाही आई.
काय सांगते तू?
असं जपन असं म्हणायचं, रामकृष्ण म्हणत कोण म्हणत नाही.
रामकृष्ण म्हण.
हे बघ, हे बघ,
काय म्हणतात मग? कसं करते तर?
हे बघ.
तसं माळ घेऊन बसतात का?
हा हा, असं म्हण, मी म्हणते हे बघ सगळे विचार.
हां.
ए बाई म्हणत नाही, ए बाई म्हणत नाही, ए बाई म्हणत नाही.
म्हणत नाहीत. त्यांना झोप येते.
हा हा, तुला माहिती आहे.
हा.
तुम्हाला माहिती आहे.
मला माहिती आहे ना.
मग अरे मन असं रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हा? असं म्हणायचं. मी सकाळपासून आता कोण येतं म्हणलं तर काढून ठेवलं.
काढून ठेवलं ना.
हा आई.
रिकामा उगाच बसण्यापेक्षा आपण छान.
नाही नाही, हे बरं दिलं आपल्याला.
हा.
बरं दिलं हे.
छान दिलं ना.
आणि मला चांगलं वाटलं मग.
धन्यवाद म्हणावं.
तू म्हणलं तुम्हाला हे मला आणते म्हणतो तू.
मी आणणार होते. बरोबर.
हा, म्हणली होती दे.
तर त्यांना आपोआप कळालं की यांना हे माळा दिल्या पाहिजेत.
हा. हा, देवानी त्यांच्या पोटात.
आज याची ताप कमी झाली आहे. काल आणि परवा अजिबात खेळत नव्हतं.
इथलं इथलं इथलं
कसं वाटतंय आता आज?
इथलं इथलं
कार्तिक, काय म्हणते रे भाऊ तुझा?
इथलं इथलं.
आ? इठल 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 करतय, इठल करतय.
ए बाई, हात कर, हात कर.
वत्सला मावशी, काय म्हणते बाळ तुम्हाला?
बोला. चांगलं टाळ्या वाजवतोय मस्त आहे काय?
आ?
इथलं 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 इथलं.
चांगली टाळ्या वाजवतोय. काल तर नाचत होता असंच टाळ्या.
विठ्ठल विठ्ठल कर.
आमच्या भामाजीचा जप चाललाय, जपाच्या माळा दिल्यात. होय भामाजी, काय म्हणतोय हा कृष्ण?
हो, दिल्या.
खूप सारा पाऊस होता, वारं होतं दुपारी आणि आपल्याकडे आज गेस्टही होते, मुशीवरून येणार होते आणि आज 7वी पुण्यतिथी आहे दादांच्या वडिलांची, तर त्यांची ओळख करूनच देणार आहे. पण विमलताई आज कित्येक तरी दिवसापासून व्हिडिओ बघतायत, पण एवढंही लाईट नाहीये, पाऊस चालू होता, वादळ होतं, तसल्या ह्याच्यात आज आमच्यापर्यंत आलात, तर खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद तुमच्या कुटुंबाचे. आणि त्यांनी खूप छान जेवण आपल्या आजी लोकांना घेऊन आलेले आहेत आणि थांबले. सगळ्यांवरून तुम्ही मायेने हात फिरवला, एवढ्या आजी लोकांच्या मायेने हात फिरवून त्यांना गळ्यात माळा घातला, कितीतरी कौतुक वाटलं मला की आज सगळे आपण त्यांचेच लोक, त्यांचे नातेवाईकच आहोत, आपण जुळलोय.
त्यांचं आपण हा.
पण आज तुम्ही प्रत्येकाच्या तोंडावरून मायेने हात फिरवत होतात आणि म्हणत होतात की चांगल्या राहा, आनंदाने राहा.
कुठे आहे?
तर खरंच मला खूप छान वाटलं ते बघून. आणि तुमची थोडीशी ओळख मी करून घेणार आहे.
मग नाही ना गं.
तर तुमची ओळख?
विमल गुलाबराव बोराटे आणि ह्या अमृता रुपेश बोराटे,
हां हां
ही ज्योती नेवसे,
डबल काय होते पाणी.
हां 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 आणि हां
ज्योती मनोज नेवसे मुलगी आणि रुपेश गुलाब बोराटे.
हां. तर तुम्हाला कसं वाटलं इकडे यावं आणि का?
खूप माझ्या मनापासून मला समाधान वाटलं. मला अगदी खरंच तुमचं धन्य धन्य मानते मी. खरंच इतक्या तुम्ही सेवा करताना त्यांचा मी 12-12 1-1 वाजेपर्यंत टीव्ही पाहते मोबाईल.
पण तुम्ही एवढी मुलं, मुलगी, सून, एवढं तुमचं कुटुंब भरलेलं आहे, तुम्ही बघता आणि त्याच्यामुळं आज इथपर्यंत आलाय. त्या युट्यूबचं एक माध्यम झालं आम्हाला जगवण्याचं.
हा.
मला ह्या लोकांना जगवण्याचं एक युट्यूब माध्यम झालंय आणि तुमच्यासारखे आई लोक माझ्यापर्यंत येतात.
अशी शक्ती मिळो तुम्हाला, चांगल्या राहा, आनंदात राहा, काही हे करू नका. सगळे आपलेच मुलं आहेत ही. या मुलांचा सांभाळ आपणच करायचा. आई पळती दूर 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 दूर, भात ठेवलाय, भाजी ठेवली, मला हे द्यायचं, मला ते द्यायचं, मला वरती द्यायचंय, एवढे पातेले नेन तेन घेऊन वरती येतात. मला अक्षरशः मला रडायला येतं. मी दुपारीच व्हिडिओ पाहताना रडले.
मी रडण्यासाठी टाकत नाही, तुम्ही त्याच्या
नाही, पण मला ना मनाला एकदम
समाधान वाटतं बघून,
समाधान.
समाधान वाटतं, दुःख वाटतं.
दुःख होतं थोडस.
किती किती करतात. हा, रोहन दादा माझा सारखा पळत असतं, परत माझी ताई पळत असते.
मला माझं कौतुक नको, मला माझा आशीर्वाद द्या,
आशीर्वाद आहे.
आशीर्वाद तर आहेच,
आशीर्वादाची थाप द्या.
आशीर्वाद हो.
मी अशा अनेक माता माऊल्यांची लेक, मुलगा, सगळं आई होऊन यांचा सांभाळ करू द्या.
आशीर्वाद तर देणारच. सांभाळ, त्याचाच आशीर्वाद आहे,
येणाऱ्या काळामध्ये एवढाच मला एक आशीर्वाद द्या भरभरून.
नाही नाही, ती ताकद भगवंत तुम्हाला 100% देणार, त्यात काही वादच नाही.
आशीर्वादच आहे तुम्हाला ना 100%.
एवढी सेवा नाही कोण करू शकत.
काहीच वाद.
तर
मी जरी आता नाही ना एकदा दोनदा आले, कधीतरी माझा मुलगा पाठवून देत जाईन मी.
पण मगाशी मला तुमचे पाय थरथरत होते, मला खूप वाईट वाटलं, कारण एवढं तुमची तब्येत तुम्हाला साथ देत नाही.
जा. थरथरच होते. नाही देत.
जिना चढल्या तुम्ही हात टेकवत टेकवत, मला वाईट वाटत होतं सगळं.
मी खाली चढले नाही ना.
पण अजून ह्या ज्योतीची परिस्थिती एवढी नाही की तुमच्यासारख्या माता माऊल्यांना लिफ्ट करू शकेल.
नाही
नाही नाही,
नाही.
आणि ती होईल भगवंताच्या ईश्वर.
तुमचं नावच ज्योती आहे, त्यामुळे तुम्ही सगळीकडे प्रकाशच देणार आहे, हे लक्षात घ्या. <laughs> त्यामुळे काय नाही, कारण की माझ्या बहिणीचं नाव पण ज्योती आहे.
नाही, पण खरं सांगू का दादा, ऐका, ज्योती ज्योती सगळ्याला प्रकाश देते, पण शेवटी ती अंधारात असते.
<laughs> प्रकाशच आहे. नाही ते तर आता ते आहे ना, आहे ना, बरोबर आहे, बरोबर आहे.
तिचं एक वेगळं भवितव्य आहे, बरोबर आहे का नाही? ज्योती सगळ्याला प्रकाशमय आहे, पण स्वतः ती अंधारातच आहे.
हा, अंधारात राहते.
आणि मग त्या
अंधारात राहणार नाही आता इथून पुढं, उजेडातच राहणार आहे.
नाही नाही, अंधारात नाही राहत. तो त्याचा तिचा त्याग असतो. मी त्याग करते, तुम्ही उजळत राहा, असं असतं ते.
खूप मोठं मला
ही सत्य आहे दादा, ही
हा,
सांगितलं तुम्ही.
सत्य आहे.
मी त्याग करते, तुम्ही उजळत राहा, हे असं असतं.
तर तुमच्या कुटुंबाचे खरंच मनापासून धन्यवाद. लाईट नाही त्याच्याबद्दल पण सॉरी, कारण
नाही
नाही नाही, काय
अंधारात
नाही, तसं
नाही,
तुमच्या सगळ्याचे मोबाईलचे टॉर्च लावावे लागले.
काय नाही.
नाही नाही, काय प्रॉब्लेम.
आणि तुम्हाला कसं वाटलं? होय?
छान वाटलं.
आ?
आम्हाला जेवण आणल्याबद्दल, भेटायला आल्याबद्दल आम्हाला धन्यवाद, आशीर्वाद.
धन्यवाद, आशीर्वाद.
सगळ्या सगळ्या गवळणीच्या गळ्यानी माळा घातल्यात, मनपसंत.
हो, आम्हाला खुशी मला तर लय आवडलीच आहे.
कसं वाटलं राकेश?
हा ना.
काय म्हणतोय मग?
खुशी आहे खुशी.
छान जेवण आणलं. स्वामींचा आशीर्वाद आहे सगळ्यांना.
बर बर.
बर.
तर असेच पाहुणे येतील
आम्हाला आशीर्वादच पाहिजे तुमचा, सगळ्यांचा.
सगळ्यांचा. तर आपल्याकडे असेच पाहुणे येत आहेत, यूट्यूबच्या माध्यमातून मदत होते आणि आज मी कुठेतरी दोन वेळेचं जेवण यांना देऊ शकते आणि मी उभारू शकते. मी कधी हारणार नाही, पडणार नाही, मी नेहमी म्हणते. पण आज तुमच्यासारख्या माता माऊल्यांचा पण आशीर्वाद पाहिजे मला ह्या माता माऊल्यांचं काम करण्यासाठी.
हा. आशीर्वाद तर आहे.
तर धन्यवाद म्हणते मी तुमचा.
नाही.
धन्यवाद. आमच्या कुंभार मॅडम आले आणि आज आमच्या कुंभार मॅडम तुम्हाला काहीतरी सांगणार आहेत. आम्ही नेहमी म्हणतो, पण आता सगळेजण व्हिडिओ बघतायत, पण काय करतायत कुंभार?
बघा. सगळे हिरो बघायचं, पण हे दाबाय पाहिजे.
अगो, कमेंट करायला पाहिजे आणि हे
कमन करा पाहिजे. हे दाबाय पाहिजे.
दाबा म्हणा सगळ्यांनी,
हे बोट दाखवा आणि दाबा आणि कमन करा.
सगळ्यांनी. हा, असंच भेटूया पुढच्या व्हिडिओला
असं दुसऱ्या हिरोला दाखवा.
आणि भेटू.
बीच आम्ही.
अरे बापरे.